राधिकाचं म्हणणं आहे की कमी आहे ओळख.
नाही म्हणजे आता भेटीगाठी नाही ना. एकदा दोनदा झालं, एकदा सातव्या महिन्यासाठी आणि आता.
हां, एक दोन वेळा. या प्रकारची रांगोळी काढलेली आहे. सांगा माझे नाव काय, नामकरण सोहळा सुस्वागतम, आणि पूर्ण असं काढलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, तर कसे काय मजेत असणार. स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बारशाची तयारी चालू आहे सर्व. असं जे आहे थोडंसं मंडप बनवलेला आहे फारी, आणि पूर्ण जे आहे एक फारे जे आहे आता बॅनर पण बनवायला टाकलेला, बॅनर येईल त्याचं. आणखी बरंचसं आहे, ते तयारी थोडी थोडी चालू आहे. आणि तुम्हाला हातामध्ये ग्लास कशाचा आहे, तर हे बनवलेलं आहे ज्यूस. घेतला तू? नमस्कार, ज्यूस घेत आहे. कोणा केला ज्यूस तयार?
मी मारीन बरं, तू मामा व्हिडिओ
ओम भाऊने ज्यूस तयार केलेला आहे. मनीषा वहिनी, ओम भाऊ.
या ज्यूस प्यायला.
हो. आणि हे ज्यूस कशाचं केलेलं आहे?
ज्यूस कशाचा असतो? फळाचा असतो, मिक्स फ्रूट आहे.
आता म्हणजे फळांचं आहे, मिक्स फ्रूट आहे. आता आम्ही फक्त घेतल्याचं, आणखी घेतलेलं नाही पुन्हा पिऊन वगैरे बघेल. आणि सर्व तयारी चालू आहे आणि बनवणं इकडे चालू आहे. मेन कलाकार आहे बघा, मनीषा वहिनी आहे, रुद्र आहे. अरे नमस्कार रामभाऊ. इकडे चालू आहे सर्वांचं, असं सर्वजण घेत आहे थोडं थोडं. हे बघा मावशी पण आहे. हो, तर बनवलं एका जणानं, एक दोन जणांना घेत सर्वजण आहे थोडं थोडं. आणि काय झाली का नाही तयारी काही? संध्याकाळचं बारसं आहे. ये इकडून ये. आईस्क्रीम खात आहे तू? कोण आईस्क्रीम संध्याकाळचं आहे, संध्याकाळची तयारी वगैरे राहणार आहे, पण तोपर्यंत थोडं थोडं चालू आहे. तर थोडं कोण आपलं गिफ्ट वगैरे काय आहे ते पाहणार आपण. काय आणलेलं आपण? हां, तर थोडं थोडं गिफ्ट आहे, तर बरंच सारी दाखवणार आहे. खूप सारं आहे आता आणखी. इकडे आईचं पण चालू आहे. झाली तयारी? तर मित्रांनो इकडे आलेले आपले सुदर्शन भाऊ, यांचे पण व्हिडिओ असतात आणि कंटिन्यू व्हिडिओ वगैरे चालू राहतात रोजचे व्लॉग.
हाय सगळ्यांना. आपले 10,000 होत आहे विजू भाऊ, लवकर लवकर तुमचे जे सबस्क्रायबर आहे त्यांनी आम्हाला सबस्क्राईब करा आणि 10,000 करण्याचा तुमचा बी थोडा हातभार लागू द्या, कारण विजू भाऊच्या व्हिडिओत मी पहिल्या वेळेसच आलेला असं वाटतंय मला.
नाही, आपल्या व्हिडिओमध्ये आपण जेव्हा हां भरपूर वेळ आहे, कारण खूप जरा फिरायला जायला आहे, कारण असं बऱ्याच वेळा झालेलं आपण जेव्हा बाहेर फिरायला गेलो तेव्हा व्लॉगमध्ये कंटिन्यू येत होतं.
हा, भरपूर वेळेस आलेला आहे, फिरायला गेलो तेव्हा. यस. हा
पण माझ्या मागून जे चॅनल चालू झालेलं सुदर्शन भैया फॅमिलीला बऱ्याच उशिरा चालू झालेला आहे, पण तरी चांगलं फास्ट चालू आहे त्याचं पण.
हा, प्रोग्रेस आहे. विजू भाऊला पण सपोर्ट करा आणि मला पण सपोर्ट करा, कारण आम्ही दोघं पण नवीन आहे या क्षेत्रात आणि तरी पण भरपूर जण चांगला सपोर्ट करताय.
प्रोग्रेस आहे चॅनल. हो,
कारण माझे काय 10,000 जवळ आहे आणि आमच्या विजू भाऊचे किती 29,000 आहे का?
27च्या वर आहे, 29.
27,000 सबस्क्रायबर झाले म्हणजे.
आणि तुमच्या सपोर्टमुळेच आहे ते काही.
हा तेवढं आहे.
हां, कंटिन्यू जर तुम्ही सपोर्ट करत राहिले तर आमचे व्हिडिओ आणखीन पण पुढे जाऊ शकतात.
येस,
आणि कंटिन्यू व्हिडिओ बघा. तर असं चालू आहे. आपले सुरेश भाऊ यांची पण ओळख झालेली आहे तुमचं.
कारण यांचा विषय काय माहिती आहे का, यांची बायको आहे मेकअप आर्टिस्टच म्हणता येईल ना.
Makeup artist.
हां, आणि केलेलं आहे मेकअप वगैरे.
हां.
वहिनीचा मेकअप पण आम्ही केलेला आहे, आज पण करणार आहे.
हां, राधिकानं पण मेकअप मागचा मेकअप जे आहे ते शूट सर्व यांनीच केलं होतं, म्हणजे वहिनीनं. असं आहे, सर्व चालू आहे. स्वयंपाकाची तयारी पण चालू आहे. आणि हे जे म्हणतात ना, आज विशेष कशाचं असते, याचं महत्त्व खूप असते. आज घोगऱ्या पाळण्या खालच्या घोगऱ्या नाव काय ठेवतात तेव्हाच असते. तर चालू आहे संपूर्ण तयारी. आणि कोमलताई पण आहे इकडं. काय चालू आहे?
पोळ्या, पोळी भजी, सकाळची जेवणाची तयारी.
आपल्या पोळ्या चालू आहेत. स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आणि पिहु आणि ऋतिकाचं जे आहे बारसं आहे संध्याकाळचं, कारण संध्याकाळी खूप उशीर होणार आहे, तर त्याच्या आधीच आपण करणार आहे थोडंसं.
संध्याकाळी ते झोपले आता.
व्हिडिओमध्ये दाखवून चालू आहे सर्व काय काय चालू आहे. तर कोणाचं तयारी इकडं कामात व्यस्त आहे, कारण घरचं जे होते ते. आणि इकडं काय चालू आहे? बापा बापा, मोबाईल झाला का बघ ना,
चालेल.
चालू आहे का?
बस तीनच आहे की हे चाराचे तीन आलाय मोठे.
झोके देणं पण चालू आहे. झोपलेल्या दोघी जणी. पिहु उठली वाटते.
आबाई उठली, आबाई.
पिहु उठली आता, पिहूची झोप झालेली आहे. आणि आईचं पण चालू आहे इकडं. सोनल, तुला गाणे म्हणता येते?
गाडीत नाही मी ना
लहान बाळाचे झोपू घालतात ते अंगाई गीत.
असं एवढं खोकं सोन
अंगाई गीत असतात ना, तुला येते का अंगाई गीत?
पाहिलं ना काल पण थैलीतच पाहिलं आपल्या.
इकडे पिहूची झोप झालेली आहे.
हे का
आणि आपण काल नाव कोणते शोधले होते का?
दोन्ही लेख लावले.
मयुरी, असे दोन नाव शोधले होते. म्हणजे पिहूसाठी पूजा, इकडे मयुरी. पण शवरून चालू होतं. शवरून श्रद्धा, आणखी श्रेया, स्वामिनी, असे बरेच जणांना नाव सांगितलेलं आहे.
चार असं आहे ना दादा.
चांगले नाव सांगितलेलं आहे, व्यवस्थित वाटले. पण ॲक्च्युली हे सुचवले होते, म्हणजे बरेच जणांचं होतं की बा त्याचं नाव वेगळं राहणार आहे. पण एक असते ना की बा आपण कोणतं नाव शोधलं, शवरून नाव शोधायचं नव्हतं आपल्याला, फक्त सांगायचं होतं की बा नाव सुचवण्याचं. त्याने सांगितलं शवरून, पण शवरून आपलं काही इच्छा नव्हती. राधिकाने सांगितलं होतं पूजा आणि मयुरी ठेवायचं. आई काय करणार आता?
पुरणाच्या पोळ्या.
पुरणाच्या पोळ्या. हो, आणि खरंच आहे, आईचं तारीफ केलं जाते पुरणाच्या पोळीच्या बाबतीत. आणि राधिका पण आलेली आज. ॲक्च्युली थोडंसं चालू आहे विचारणं. मग
हे साधे साधे डब्या द्यायचे ना यांना लागल. तुम्ही खाय ना साधे.
पूर्णाचे देते का? पूर्णाचे डब्यात
हा. नाही, तुम्ही खाशाल तर पूर्ण देऊ का डब्यात?
खाई ना थोडी चालते. एखादी पोळी पॅक केली चालते डब्यात. आणखी इकडे पोळ्या वगैरे सर्व चालू आहे स्वयंपाक. पूर्ण उंडा घेतलेला आहे. याचा पतला करायला लागते नाही पुरणाच्या पोळीसाठी.
पूर्ण असं ठेवलं, पूर्ण असं जसं पूर्ण असं तसं उंडा करायचा.
घ्या ओळख करून तुम्ही एकमेकीची.
ओळख आहे ना, ओळख आहे ना.
हा कमी आहे असं तिचं म्हणणं आहे.
हा.
राधिकाचं म्हणणं आहे की कमी आहे ओळख.
नाही, म्हणजे आता भेटी गाठी नाही ना. एकदा दोनदा झाले.
हां, एक दोन वेळा
एकदा सातव्या महिन्यासाठी आणि आता दुसऱ्यांदा.
नाही हो, लग्नाच्या वेळेस एकदा.
हा, लग्न केलं.
लग्नाच्या वेळेस
रामभाऊच्या लग्नाच्या वेळेस
हा, दुसऱ्यांदा.
तिसरी वारी आहे ना मी.
तिसऱ्यांदा आहे.
तुमच्या लग्नात एकदा, चौथ्यांदा.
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 आम्ही 3-4 वेळा आलो इकडं, पण तुम्ही एकदाच आलेले आमच्या घरी ते लग्नासाठीच.
आम्हाला कोणी आणतच नाही तुमच्या तिकडं.
चालूच आहे ना आता.
भाजी खटकावून केली पतली, दादाला खाल्ली नाही भाजी.
तर बा पुण्याला चालल्या तुम्ही
दादाने भाजी खाल्ली नाही,
पतली केली थोडीशी.
वरण काऊन नाही केलं.
ताई, पुण्याला चालल्या तुम्ही तर आता.
बरोबर. हा, पुण्याला या ना आमच्या घरी.
मग आता तर आणखी जे भेटी होत्या कंटिन्यू चालू ते तर आणखी कमी होतील.
नाही, मग पुन्हा फिरायला येईन तेव्हा या ना आमच्या घरी.
लोणावळा पुन्हा
हा, मग लोणावळ्याच्या जवळच पुणे.
तिकडं जेव्हा गेलं तर तिकडं
जेजुरी आहे, बरंच ठिकाण तुम्हाला फिरायला तिकडं.
हां, पुण्याला जेव्हा येऊ तेव्हा फिरायच्या हिशोबानंच यावं लागणार आहे आता.
ठिकाणं बरंच आहे तिथं फिरायला. पुण्याला गेला तुमचं फिरणं होईल, येणं पण होईल.
येऊ ना.
दोन्ही काम होती.
पण जालन्याला जेवढ्या चक्रा होत्या, बघा आईचं झालं आमचं होतं की रस्ता पाठ झाला होता ना, पाठ झाला होता ना रस्ता.
हा, ते अंतर जास्त आहे तिकडून. कमीत कमी तुमच्या इकडून 350 का 400 किलोमीटर पुणे.
पुणे 500 किलोमीटरच्या वर.
500.
मी पाहिलं तेव्हा नेट 400वर.
हां, 400च्या कमी आहे.
का हो, रेल्वेने मग रेल्वे लवकर येणार.
रेल्वे रेल्वे आहे ना तुमच्या तिकडं?
रेल्वे आम्हाला वाशिमहून किंवा अकोल्याहून असं पकडावं लागणार आहे. पण कमी आहे आता रेल्वे, त्यापेक्षा ट्रॅव्हल्स चांगला आहे.
हा,
ट्रॅव्हल्सचा रूट सोपा आहे. हां
ट्रॅव्हल्स रात्रीचं बुक केलं तर होऊन जातं, पण रेल्वेचा प्रवास थोडासा अवघड आहे.
हो,
रेल्वेने चांगलं लागतं.
प्रवास रात्रीचा.
नाही सरळ सरळ असलं चांगलं आहे.
झोपी झोपत असेल, स्लीपर पण असेल तर.
नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही पाहिलं असेल सकाळपासून बऱ्याच जणांच्या पण कमेंट होत्या किंवा राधिका काही करते का नाही, म्हणजे जालन्याला आले तेव्हापासून काही असं करताना दिसलं नाही. पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणत असाल की बा खरंच आज राधिका करत आहे, कारण तिचं आज खरंच जे आहे काम डेकोरेशनचं याचं त्याचं आता चालू झालेलं आहे ना. आणि नवीन नवीन एक दिवस कसं असते, पाहुणे असते तर पाहुण्याच्या दिवशी कसं काम करणं पण योग्य वाटत नाही. हां, माहिती नसते. त्याच हिशोबानं असं चालू आहे इकडं. सांगा माझे नाव काय?
नाव आता दोघी जणीचं पण राहणार आहे, दोघं जण आहेत ना. माझे नाव म्हणता आमचे नाव असं चालेल का?
आमचे पण चाल.
हां सांगा आमचे नाव काय. ठीकच राहील दोनपैकी एक.
दोघी पण येतात मामा तरी माझे.
माझे मध्ये पण दोघं येतात, आमचे मध्ये पण दोघं येतात. चांगलं चालू आहे असं. आणि तिकडं तर मित्रांनो अशा प्रकारची रांगोळी काढलेली आहे. सांगा माझे नाव काय, नामकरण सोहळा सुस्वागतम, आणि पूर्ण असं काढलेलं आहे चित्र वगैरे. आणि काढणारवाल्या राधिका पण आहे, चालूच आहे. तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये रांगोळी वगैरे काढणं चालू आहे. इकडे मनीषा वहिनी पण आहे. मग लय मन लावून चालू आहे.
मग बाबा भाषेचं नाव ठेवणं आहे ना.
भाषेचं नाव ठेवणं आहे ना. आई पण आहे इकडं, आई पण काढू लागत आहे. मस्त जमली आहे ना. कमेंटमध्ये सांगा एक वेळेस नेमकी कशी जमली तर. हा
बंगडी नाही जमले.
बंगडी का? बंगडी सजायची आणखी. हे बंगडी आलेले आहे गाण्यासाठी, म्हणजे नाव वगैरे ठेवतात, गाणे म्हणतात, त्यासोबत पाळणा झुलवतात ते. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच आपण संपवत आहे. पूर्ण तयारी आहे इथं, पडदा वगैरे टाकल्या, बॅनर बनवणार आहे इथं आता. आणि तरीच खूप वेळ होणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ आहे आपण इथं संपत आहे. कारण याच्यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला पाहायलाच भेटणार आहे पुढच्या शूटमध्ये. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इकडे बघा, इकडेच काही म्हणा, या फॉलो वगैरे करा, सर्वांना म्हणा सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, कमेंट करा.
आणि तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये कमी बोलता,
जरा जोरात जरा जोरात बोला, आम्हाला आवाज येत नाही.
म्हणजे एवढं गुंत आहे, गुंतलेले आहेत रांगोळी काढण्यात नाही.
हा टाइम लय झाला, काय करता, बंगळीच एक घंटा झाला आमचा, काय करशील.
हो, रांगोळीला जास्त वेळ गेला, आणखी बंगडी सर्वजण नाही.
बंगई करायची जे जे सध्या येऊन बसलो पण कोणाला बंगई जमली नाही, अशी जशी तशी केली.
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच संपवायचा आहे. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
चला मग.